तर तुमची गाडी हा कोटकर फोडणार असं भुजबळांना आव्हान छत्रपती संभाजीनगरमधनं देण्यात आलं. महाराष्ट्र टाइम यांच्या सौजन्याने आम्ही तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो आहोत, बघा हा व्हिडिओ.
मराठ्यांच्या लेकरा बाळाच्या तोंडाशाला घास जर हिरवला ना साहेब, राज्यातली तुमची पहिली गाडी हा कोटकर फोडणार.
दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम बंद करा. छगन भुजबळ साहेब, आम्ही रस्त्यावर लढाई लढणारे कार्यकर्ते आहोत, आम्हाला परत रस्त्यावर उतरू देऊ नका.
छगन भुजबळचा मी तोंड हाणणार म्हणजे हाणणार.
हे रिचार्ज यांना मारून यांचा टॉक टाइम जोपर्यंत तोपर्यंत यांना बोंबलायला लावता. अरे यांचा टॉक टाइम देणं बंद करा.
देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करतो, साहेब तुमच्या कुत्र्यांना आवरा, तुमच्या सरकारमधल्या कुत्र्यांना आवरा, नाहीतर तुम्हाला जड जाईल. आणि छगन भुजबळ साहेबांना विनंती करतो, तुम्ही ज्येष्ठ आहात, हात जोडून तुम्हाला सांगतो.
तर मंडळी, हे होते सुनील कोटकर. त्यांनी आता छगन भुजबळ यांची गाडी आम्ही फोडणार आहोत असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. महाराष्ट्र टाइम यांच्याशी बोलत असताना त्यांनी हे विधान केलेलं आहे. तर छगन भुजबळ यांनी देखील आता आम्ही आमची लढाई लढतो आहोत असं लातूर या ठिकाणी म्हटलेलं आहे. बघूयात काय म्हणतायत छगन भुजबळ.
या देशाचं सगळ्यात मोठं कोर्ट सुप्रीम कोर्ट, त्यांनी सांगितलं तुमच्यासाठी नाही, हे गरिबांसाठी. तरी सुद्धा ऐकायला तयार नाही. याच्यातच पाहिजे. आणि मग ते कशातून पाहिजे, तर कुणबी सर्टिफिकेट घेऊन आम्हाला द्या. आणि म्हटलं बाबा ठीक आहे, जे खरोखरच कुणबी असतील त्यांना द्या. त्याच्यासाठी शिंदे कमिटी आली, ते पण न्यायाधीश, त्यांनी दोन वर्ष काम केलं, लाखो कागद तपासले, सव्वा दोन लाख कुणबी सर्टिफिकेट दिली, ती मंत्रिमंडळाने स्वीकारली. आम्ही गप्प बसलो. आता कामच संपलं त्यांचं, कारण जे होते कुणबी त्यांना मिळालं, आता त्यांचं पुढचं आहे, त्यामुळे मराठा समाजाला पाहिजे. मग आता आम्ही कुठे जायचं? आम्ही काय पाप केलंय? लहान समाजामध्ये आमचा जन्म झाला, हे पाप आहे का आमच्या? आमच्या पण लेकरा बाळांनी शिकायचं नाही, नोकऱ्या घ्यायच्या नाही. बरं तुम्हाला वेगळं दिलं ते घ्या ना, किती घ्या, आमचं काय हरकत नाही, आहे तेवढं आमचं ठेवा. आम्ही आहे चोपन्न चोपन्न टक्के, आम्हाला दिले अर्ध मुर्द. अरे ते ते ठेवू द्या की. आणि म्हणून आमचा हा लढा सुरू झाला. सरकारमध्ये सुद्धा मी आता काल सुद्धा पाहिलं, हे सगळे जेव्हा तपासले काय आणि विधानसभेत सुद्धा बोललो, अण्णासाहेब पाटील महामंडळ द्या मराठा समाजाला.
साडेसहाशे सातशे कोटी रुपये दिले. आमचं काही म्हणणं नाही. आणि या ओबीसी महामंडळ त्यांना पाच कोटी दिले. अरे हा काय न्याय आहे रे, हे काय न्याय आहे? आम्ही सगळे कोण धनगर आहेत, कोण वंजारी आहेत, कोण माळी आहेत, कोण तेली आहेत, कोण कोळी आहेत, कोण साळी आहेत, कोण कुंभार आहेत, कोण लोहार आहेत, अठरा पगड जाती आहे.
तर मंडळी, तुम्ही हे दोनही व्हिडिओ पाहिले आहेत. या व्हिडिओमध्ये तुम्हाला लक्षात आलं असेल की छगन भुजबळ जे आज लातूर या ठिकाणी गेलेले होते आणि तिकडे गेलेले असताना त्यांनी आमच्यामध्ये ओबीसींमध्ये मराठा समाजाला घुसवलं जात आहे, मराठा कुणबी या जी आरमुळे ओबीसींची संख्या जी आहे ती ऑलरेडी खूप जास्त आहे आणि आता त्यामध्ये देखील सरकारच्या वतीनं मराठा समाजातील बांधवांना ओबीसीमध्ये आरक्षण देऊन त्यांच्यामध्ये म्हणजेच ओबीसींमध्ये घुसखोरी केली जाते असं विधान यावेळेस छगन भुजबळांनी केलं. छगन भुजबळ हे लातूरमध्ये बोलत होते आणि हे बोलत असताना त्यांनी ओबीसींमध्ये आधीच अठरा पगड जाती आहेत, खूप सारा समाज हा ओबीसीमध्ये आहे, आमचं आरक्षण हे आता संपलेलं आहे. हैदराबाद गॅजेट लागू केल्यानंतर किंवा हैदराबाद गॅजेटच्या लागू झाल्यानंतर ज्या पद्धतीनं प्रमाणपत्र दिली जातात त्यामुळे आमचं आरक्षण हे संपलेलं आहे असं स्पष्ट मत यावेळेस छगन भुजबळ यांनी व्यक्त केलं. छगन भुजबळ यांनी आपण न्यायालयाचं दार ठोठावणार आहोत हे देखील यापूर्वी व्यक्त केलेलं होतं. ओबीसींच्या आरक्षणाचा आणि ओबीसींच्या आरक्षण लढ्यामध्ये ओबीसींवर होणारा अन्याय आणि अत्याचार हा आम्ही सहन करणार नाही आहोत. हा आम्ही न्यायालयान न्यायालयीन मार्गाने हा आम्ही आमचा पुढाकार घेणार आहोत, न्यायालयात दाद मागणार आहोत. सरकारने काढलेल्या या जी आरच्या विरोधात आम्ही न्यायालयात धाव घेणार आहोत असं देखील छगन भुजबळ म्हणाले. तर आता छगन भुजबळ हे न्यायालयात जाण्याची भाषा करतात. छत्रपती संभाजीनगर येथील सामाजिक कार्यकर्ते सुनील कोटकर हे देखील आक्रमक झालेले आहेत आणि त्यांनी देखील या छत्रपती संभाजीनगरमध्ये छगन भुजबळ यांची गाडी मी सुनील कोटकर फोडणार असं जाहीर वक्तव्य महाराष्ट्र टाइम्स यांच्याशी बोलताना केलेलं आहे. त्याचबरोबर राजू थिटे हे देखील या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी देखील आक्रमकता या त्यांच्या वक्तव्यांमध्ये दाखवलेली आहे. त्याचबरोबर सध्या महाराष्ट्राचं सामाजिक वातावरण तुम्ही बिघडू नका असं ओबीसीच्या नेत्यांना, स्पेशली भुजबळांना या मंडळींनी टार्गेट केलं. सुनील कोटकर यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देखील आव्हान दिलेलं आहे. यांना देखील त्यांनी सांगितलेलं आहे की यांना आवर घाला, भुजबळांना आवर घाला, ओबीसीच्या नेत्यांना आवर घाला. आम्हाला दिलेला जी आर आणि त्याच्या विरोधात जर कोणी वक्तव्य केलं किंवा त्याला धक्का लावण्याचा प्रयत्न केला तर आम्ही मोठा लढा उभारणार असं सुनील कोटकर यांनी म्हटलेलं आहे. तर मंडळी, अशा पद्धतीनं वेगवेगळ्या स्तरातून आता हैदराबाद गॅजेटचा जो जी आर निघालेला आहे त्या जी आरला विरोध आणि त्याच्या समर्थनार्थ कृत्य ही बघायला मिळत आहेत. छत्रपती संभाजीनगर मराठवाड्याची राजधानी म्हणून या ठिकाणी मोठ्या घटना घडत आहेत. मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष बघायला मिळतो आहे. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स या अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.